नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? आज आपण बनवणार आहोत लेफ्ट ओव्हर वरणापासून दाल चकुल्या. यालाच वरणफळसुद्धा म्हणतात आणि काही ठिकाणी याला डाळ ढोकळीसुद्धा म्हणतात. तर ही अतिशय सोपी, सिम्पल आणि एकदम कम्फर्टिंग फील करणारी डिश आहे. तर इथे त्यासाठी आपण आधी एक चकुल्यांसाठी पीठ मळून घेणार आहोत. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यात एक ते दोन चमचे डाळीचं पीठ ॲड केलं आहे. ते ऑप्शनल आहे, नाही केलं तरीही चालेल. त्यामध्ये थोडा ओवा ॲड केला आहे, थोडं हळद आणि मीठ. हळद फक्त कलरसाठी ॲड केली आहे, बाकी काही नाही. तर याची आपण एक चपाती लाटून घेणार आहोत. पोळी लाटल्यानंतर एकदम खूप जाड नाही किंवा खूप पातळ नाही, एक मीडियम थिकनेसची एक पोळी लाटायची आहे आणि ते कट करून घेणार आहोत. तुमच्याकडे जर वरणासारखंच जर लेफ्ट ओव्हर पीठ असेल, जर कणिक असेल ऑलरेडी मळलेलं, तर त्याच्याही आपण फक्त चपाती लाटून त्याचे या चकुल्या कट करून त्याही यूज करू शकतो. तर आता इथे मी वरणाला फोडणी द्यायला घेऊ. आपण ह्या चकुल्या ज्या आहेत कट करून साईडला ठेवल्या आहेत, वरणाला फोडणी देऊन घ्यायची आहे. मी इथे साधी सिंपल जिरे, मोहरी, लसूण आणि कोथिंबीर कढीपत्त्याची फोडणी देत आहे. तुमचं जे लेफ्ट ओव्हर वरण आहे ते ऑलरेडी जर फोडणीचं असेल तर ते फक्त गरम करून त्यात थोडं पाणी आणि सीझनिंग ॲड करून ते तसंही यूज करू शकता, किंवा अजून एक्स्ट्रा इथे टोमॅटो ॲड करू शकतो. आपल्या आवडीनुसार आंबट गोड वरण करू शकतो, त्यात चकुल्या ॲड करू शकतो. तर आपल्या आवडीनुसार आपण सेम डिश ही वेगवेगळ्या व्हेरिएशनमध्ये म्हणजे बनवू शकतो. सो इथे मी फक्त सिंपल फोडणी दिली आहे आणि त्यात पाणी ॲड केलं का पाणी ॲड केलं आहे, कारण चकुल्या टाकल्यानंतर त्या शिजण्यासाठी पण पाणी लागणार, त्यामुळे पाणी ॲड करायचं आहे. पाण्याला आता वरणाला इथे चांगली उकळी आल्यानंतर आपण त्यात या कट केलेल्या चकुल्या ॲड करणार आहोत. तर ज्यावेळेस आपण ॲड करतो त्यावेळेस त्या तळाशी जातात, म्हणजे जसे शिजतात त्यावेळेस त्या वर फ्लोट होतात. एकदा चेक करायचं आहे की ते शिजले आहेत की नाही. शिजल्यानंतर आपल्या चकुल्या, वरण चकुल्या, वरण फळ, डाळ ढोकळी रेडी आहे सर्व करण्यासाठी. तर हे गरमागरम खाल्लं पाहिजे. गरमागरम याची टेस्ट अप्रतिम लागते. खूप सोपी, खूप यम्मी, कम्फर्टिंग अशी ही डिश आहे. मस्त त्याच्यावर साजूक तूप टाकून लोणच्यासोबत, पापडसोबत, कसंही जसं आपल्याला आवडेल त्या पद्धतीने आपण खाऊ शकतो. लहान मुलांनाही नक्की आवडेल, त्यामुळे तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. यामुळे आपलं जे काय वेस्टेज आहे, फूड वेस्टेज, ते होणार नाही. सो येस, नक्की ट्राय करा. Thank you for watching. Bye.